बाळूमामांची भाकणूक. श्री क्षेत्र आदमापूर भाकणूक म्हणजेच भविष्यातील घडू पाहणाऱ्या घटनांची चाहूल. तसेच बाळूमामांनी भक्तांना केलेला उपदेश म्हणजेच भाकणूक होय. बाळूमामा आजही भाकणुकीच्या माध्यमातून भविष्यात पुढे काय होणार हे सांगतात. भाकणुकीला सुरुवात करण्याआधी बाळूमामांच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहा. सादर करूयात बाळूमामांची भाकणूक. चालवीन चालवीन क्रिया चालवीन, ढोण्याच्या बाळाची मेघमाळा, आकाशाच्या फळा, बांधा आड बांध, शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय. द्रोणागिरी डोंगरावर देव एका पायावर उभा राहिलाय, लागलाय दुनिया निहाळायला. त्याच्या मागे अंधार, पुढे अंधार. जगात डोंगरा एवढं पाप आणि दोरी एवढं पुण्य शिल्लक हाय. दोरीच्या आधारावर डोंगर तरलाय. पाऊस पाऊस पाणी पाणी कालवा करशील, उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा होईल. कर्माचा पाऊस धर्माचे पीक होईल. पावसाअभावी पेरणीच्या ऋतूत बदल होत जातील. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. नऊ ती नम, सात ती भोब बरोबर हाय. आदमापूरचा आघात मोठा हाय. माझी विटंबना करशील तर मातीत मिसळून जाशीला. कांबळ्याच्या घोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. आदमापूर प्रति तीर्थक्षेत्र शिर्डी होईल. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहील. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार चालल. आदमापूरच्या पुजारी मानकरी यांना माझा आशीर्वाद हाय. आदमापूरच्या सबीना सोहळ्यामध्ये फूट पाडशीला तर यमपुरी पाहशीला. इथे तेहतीस कोटी देवांचा दरबार भरलाय. कांबळ्याच्या घोळेत फुलांच्या माळेत बसलो हाय. पृथ्वीची घडामोड करत बसलोय. धावण्याला धावीन, नवसाला पावीन, ही धर्माची गादी हाय. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा. पिंजऱ्यातील रागू भाषण करील. पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, उडान मारल, तिसरा मोगरा राजी बसल.
तुम्ही बघाल अश्विनी भरणी, कार्तिकी रोहिणी, मिरगाच्या बहिणी, सरती रोहिणी निघता मिरग कुणी कोकण बांधारी, कुणी मिरवील. बांधा आड बांध, शिवा आड शिव. रोहिणीचं पेरा जसा काय मोत्याचा तुरा. साधल त्यो सोबती हातात भाकरी, खांद्यावर चाबूक राहील. सडत्या आरद्रा निघता मिरग, मध्यम फाट्याचा पेरा होईल. सडत्या आडद्रा निघता तरणा आलम दुनियेचा फेरा होईल. पुरी थाऱ्याला बसल, रोहिणीची पेरणी त्याला हतक्याची पुरवणी होईल. देवधान्य मध्यम पिकल, राजधान्य उदंड पिकल. धारण धोरण जगाचे जीवन होईल. खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणशीला, तीन मापटी म्हणता म्हणता शेरावर येईल. शेरावर म्हणता म्हणता चिपट्यावर येईल. खरीप भरीप बहुत उदंड पिकल, जमिनीतील धान्य उदंड पिकल. तांबडी रास मध्यम पिकल, काळी रास सुफल जाईल. मूग, तूर, सोयाबीन, कडधान्य उदंड पिकल. सर्वसामान्य माणसाला पुरावा करेल, डाळीचा भाव तेजीत राहील. पांढरे धान्य उदंड पिकल. गोर गरीब माणसांना पुरावा करेल, महिन्याचं धान्य इथून पुढे पिकेल. तांबडी कळी मध्यम पिकेल. ताजब्यातून जोकल, धान्य दारात वैरण कोणात ठेवशीला, वैरण सोन्याची होईल. सांभाळून राहा, धान्य आणि वैरणीची इथून तिथून पुढे चोरी होईल. कानाने ऐकशिला, डोळ्याने बघशिला, गव्हाची पेंडी मध्यम पिकल. बांधा आड बांध, शिवा आड शिव. महाराष्ट्रात नदीजोड प्रकल्प येईल. दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली येईल, आनंदवन होईल. भारत देशात समान नागरिक कायदा हक्क येईल. गोरगरीब जनता सुखी राहील, आनंदात राहील. महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल. लाईटी अभावी जनजीवन विस्कळीत होईल. सीमा प्रश्न राजकीय चर्चेत राहतील. कर्नाटक राज्यात इथून पुढे मोठा गोंधळ चालेल. कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठे भगदाड पडल. कर्नाटक राज्यात चौथाई कोणा ओस पडल, जलमय होईल. निपाणी भागात मोठा गोंधळ माजल. अतिरेकी लोक सुटतील, बॉम्बस्फोट करतील, होईल जाळपोळ होईल. उसाच्या कांड्याने, दुधाच्या भांड्याने राजकारणाला मोठी कलाटणी लागल. गाई म्हशींचा भाव गगनाला भिडल, दुधाचा भाव वाढत राहील. आई बापाला ठीक गळाचा सदरा घालशिला, नदीकाठची जमीन ओसाड पडल. बारा वर्षाची मुलगी आई होईल. कानाने ऐकशिला, डोळ्याने बघशिला, नीतिमत्तेचा खेळ बिघडत चाललाय. उगवत्या सूर्याला संकट पडलं हाय.
शर्तीतला बसव्या तुम्हाला शाप देईल. जाती धर्म बिघडून जातील. जाती धर्मात वैरत्व वाढल. वैरत्व वाढून हाणामाऱ्या होतील. धरती माता दुभंगून जाईल. धरती मातेतून भुंगे निर्माण होतील. मनुष्याच्या जीवाला हानी पोचल. भारताचे सैनिक मृत्यूला भिणार नाहीत. छातीची ढाल करतील. अखेरपर्यंत लढत राहतील. पाकिस्तान राष्ट्राचा चौथाई कोणा काबीज करतील. भारताच्या ताब्यात घेतील. भारत मातेचा जय जयकार चालल. जगातील तापमानाचा धोका वाढल. जंगलामध्ये आग लागल. वन्यजीवन व औषधी वनस्पती पृथ्वीवरून नष्ट होतील. पारवं फूल सुफल जाईल. पिवळं फूल उदंड पिकल, मोलाने विकेल. पांढरं फूल मध्यम पिकल. तांबडं फूल उदंड पिकल. देवधर्माला पुरावा करल. लुगडी घोंगडी कपडा लत्ता काही वर्षांनी फुकाचे होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. जगात मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. जगात त्याची कीर्ती होईल. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढी माऊली सुखाची सावली हाय. मेंढीच्या जीवावर मेंढप्या सुखात राहतील. मेंढीबाईला कलम जडल. मेंढीपासून एक वेगळी पैदास निर्माण होईल. मेंढीचा दर एक लाखाच्या घरात जाईल. धनगराच्या बाळाला मेंढी सोन्यापेक्षा पिवळी दिसल. मेंढीच्या गळ्यात फुलांच्या माळा घालशिला. मेंढीबाई पालखीतून मिरवल. धनगराचे बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळत राहील. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील. ढोर गुरं करतील, निधा करतील, दूध दुभतं करतील. दुधापासून डेअरी चालवतील. डेअरीचा मॅनेजर मलई खाईल व दूध उत्पादक कर्जात जाईल. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदात राहील. साखरेचा भाव काही दिवस उच्चांक गाठल. साखरेचे पोते मोलाने विकेल. गुळाचा भाव वाढत राहील. रसभांडे उदंड विकेल. रसाला धारण माणसाला मरण येईल. उसाचा काऊस होईल. रस्त्यावर पडेल. सरते शेवटी औषधाला मिळणार नाही. उसासाठी राज्यात आंदोलन निघतील. गावोगावी खेडोपाडी दंगा धोपा जाळपोळ होईल. मांडवाच्या दारी तीन हजार पाचशे म्हणशीला, तीन हजार पाचशे म्हणता तीन हजार चारशेवर येईल. चढेल उतरेल. तीन हजार चारशे म्हणता म्हणता तीन हजार तीनशेवर येईल. चढेल उतरेल. तंबाखूची पेंडी मध्यम पिकल.
बांधाड बांध, शिवा आड शिव. तंबाखूचा भाव गगनाला भिडल, तंबाखूचा बंबाखू होईल, तंबाखूपासून घर बर्बाद होईल. मांडवाच्या दारी तीन हजार तीनशे म्हणता तीन हजार दोनशेवर येईल, तीन हजार दोनशे म्हणता म्हणता तीन हजारवर येईल. चढल उतरल, कळपातला बकरा कळपात लढाई करल, मुडदे पडतील, दुनिया कालवेल. माईचे लेकरू माईला ओळखायचं नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. दुनियेत धुंदकारी पडल, वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल, उशाची भाकरी उशाला राहील. माझं माझं म्हणू नका, हे भ्रांतीचं ओझं होईल. हा पाण्याचा बुडबुडा हाय, पाण्याचा कप विकत मिळल. जाळ ताप खोकला उदंड हाय, अठरा तऱ्हेचा मनुष्याला आजार होईल. आडे चुकल पण खेड चुकणार नाही. आपली जागा साडेतीन हात हाय, पाचही बोटांनी मनुष्याने व्यवहार करावा. लाकूड सोन्याचे होईल, सांभाळून राहा. कोरिया, चीन देश जगासाठी घातक ठरतील. भारत पाकिस्तान छुपे युद्ध सुरूच राहील. शहरे उद्ध्वस्त होतील. चीन देश भारतावर आक्रमण करल. भारतीय सैनिक छातीची ढाल करून लढत राहतील. भारतीय सैनिक देशावर होणारे आक्रमण परतून लावतील. अनेक देश एकमेकांशी युद्ध करतील. युद्ध खेळण्याची स्पर्धाच लागल. दुनिया पेटल, काळ रात्र येईल, सावध रहा. चीनचा भारतावर हल्ला होईल. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयी पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक जग हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगले दिवस येतील. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट उड्या मारतील. राजकारणी लोकसत्ता संपत्तीच्या मागे लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठा घाण ठेवतील. राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. राजकारणात छोटे पक्ष आघाडी घेतील. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. जगात डोंगरा एवढं पाप वाढलं आहे.
दोऱ्या एवढंच पुण्य शिल्लक राहिलंय. कोल्हापूरच्या देवीला संकट पडलंय. तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येतंय. चंद्र सूर्याची टक्कर लागल. तीन दिवस रात्र जगात अंधार होईल. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. सत्यानं वागा, गर्वाने वागाल तर फसाल. वारा वावटळ उदंड होतील. काळ्या खडकाच्या लाया होतील. विजेने मोठे नुकसान होईल. बाळूमामा यांच्या बकऱ्याच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागल. रेल्वे मोटारचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. पाच बोटाने धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. धान्य दारात वैरण घरात ठेवाल. धान्य महागेल. जगणं मुश्किल होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. तांबे लोखंड मोलाचे होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल. दागिने पैसे फुकाचे होतील. वैरणीचा भाव वाढत जाईल. वैरण धान्याच्या चोरी होतील. सांभाळून ठेवा. तांबडी रास मध्यम पिकल. पांढरं धान्य मोलाने विकल. बैलांची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. बकऱ्यांची किंमत लाखावर जाईल. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील प्राणी गावात येईल. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचं कप विकत मिळल. कर्नाटक राज्यातील जलाशयाला मोठं भगदाड पडल. भूभाग जलमय होईल. नदीला कुलपं पडतील. पाण्यासाठी मोठी आंदोलनं होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचं पीक होईल. पाण्याचं कप विकत मिळल. ऊसाचा काऊस होईल. साखरेचा दर कमी जास्त राहील. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदी राहील. साखर सम्राटाची खुर्ची डळमळीत राहील. ऊस दुधाने राज्यात गोंधळ माजल. शेतकरी चिंतेत राहील. बुद्धी जास्त आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल. आगामी काळात मनुष्य पृथ्वी सोडून परग्रहावर राहायला जाईल. गाई म्हशीला गहू घालशिला, रेड्या पाड्याला पद घालशिला, गाढवाला घोडे केलायसा, घोड्याला गाढव केलायसा. कापाकापी चेपाचेपी येईल. चैत्राच्या महिन्यात गाई माळाला जातील. नऊ वर्षांची मुलगी भारतावर मागील संतांच्या भूमीत पापाचा घडा भरत राहिलाय. दागिने पैसे मनुष्याला घातक ठरतील. घरातून बाहेर गेलेला मनुष्य परत येईल याची आशा करू नका. तांबे लोखंड मोलाने विकेल. सोनं रूप फुकाचं होईल. चांदीचा भाव वाढत राहील.
राजकारणात मोठा बिघोड होईल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करतील, कोलांट उड्या मारत राहतील. राजकीय नेते सत्ता संपत्तीच्या जोरावर देशाचा बाजार मांडतील. काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष सत्तेपासून चार हात लांब राहील. ऐका बाळानो, ऐका तान्हानो, राजकारणात भगवा झेंडा डौलानं मिरवल. इतर पक्ष चिंतत राहतील. नोकर वर्ग समाज खाईल. देशात पैसे न खाणारा मनुष्य सापडणार नाही. बारा महिने लग्न कार्य चालतील. काँग्रेस पक्षात दोन गट पडून भांडणे लागतील. पंच लोक दोन्हीकडील पैसे खाऊन भांडण लावतील. पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. खऱ्याचे खोटे, खोट्याचे खरे करतील. महागाईचा भस्मासूर वाढेल. गोरगरीब माणसाचे जगणे मुश्किल होईल. चीन राष्ट्र भारताच्या हद्दीत बंडखोर करेल. नेपाळ हद्दीत हल्ला करेल. गुंडांचं राज्य चालेल. अतिरेकी लोक येतील, मोठा घोटाळा करून जातील. बॉम्बस्फोट होतील. दिल्लीच्या गादीला धक्का बसल. भारत पाक सीमेवर रण धुमेल. आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल. मुस्लिम राष्ट्र जगातून उद्ध्वस्त होईल. जगाच्या नकाशातून पुसून जाईल. दहा सेंटीमीटर कपडे घालणारा मनुष्य जन्माला येईल. सुनामी होईल. वादळ भूकंप याने मनुष्याची उलथापालथ होईल. कृष्णेच्या काठी नऊ लाख हजार बांगड्या फुटतील. रक्ताचे पाट वाहतील. उगवता पेटल, मावळता विझल. अलंब दुनियेचा चौथाई कोणा ओसाड पडेल. एक पुरुषाला सात बायका होतील. पुरुष झाडाच्या शेंड्याला चढून बसतील. नवऱ्याला बायको थोबाडीत मारल. नदीचा माळ माळाची नदी होईल. नदीला कुलूप पडतील. नाव बाईला सतपण आहे. जगात मोठं एक नवल होईल. भाऊ बहिणीत प्रेम प्रकरण चालल. लग्नकार्य होईल. भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागल. काळीमा फासल. भावाला बहीण ओळखणं झाली या. सासू सासऱ्याला सून ओळखणं झाली या. जगात धर्म बुडून गेलाय. सत्य फासावर गेलंय. पापाचा घडा भरत आलाय. जगात डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहिलंय. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाय. शेषाच्या फडीवर धरती माता तरली या. दिवसाआड दिवस पाप वाढत राहील. ऋषीमुनींना संकट पडलं हाय. इंद्रसभेच्या देवाचा धावा करशिला. सूर्यचंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. दोघांची टक्कर लागल. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. पृथ्वीचा करार संपत आलेला हाय.
एक तारणार कळप मारणार, कळप तारणार कळपातला एक हुडकून मारणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. कोकणातला बसवा सर हद्दीवर येईल, देशातला बसव सर हद्दीवर येईल. यांची टक्कर लागल. शिराचा चेंडू अश्रुधुरांच्या नाळा, कागदाचा घोडा मनुष्याला खुळे लावेल. मोठं लोक दारात बसतील, कामगार लोक घरात दडून बसतील. संप हार तालाची पाळी देशावर येईल. दुनिया पेटल, काळ रात्र येईल, अकस्मात तारा तुटल. जंगलातलं पक्षी गावात येतील, धुमाकूळ घालतील. गावातील मनुष्य भयभीत होतील. उगवते पेटेल, मावळते विजल. आलम दुनियेचा कोणा ओसाड पडल. बैलांची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडा मनुष्याच्या पाठी लागल. उसापासून रोगराई वाढत राहील. बारा वर्षाचे बालपण खेळत राहील. चोवीस वर्षाचे तरुणपण काबाड कष्ट करल. पस्तीस वर्षात म्हातारपण येईल. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी राहील. वीजबाईचा मोठा कलाटा होईल. जमिनीतील संपत्ती नाश पावल. स्मगलर लोकांची मोठी हत्या होईल. नागव राज्य येईल. हिजडे नसतील. जगात मोठे नवल होईल. भाऊ बहिणीत प्रेम प्रकरण चालल. लग्नकार्य होईल. मुखात तुम्ही भगवंताचे नाव घ्या आणि कर्म करत राहा. धरती मातेवर पाप वाढत राहील. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गोंधळ माजल. शेतीसाठी खून पडतील. काळी कांडी पोटाशी धरावी, जतन करावी. घरातली लक्ष्मी दडून बसली या, रानातली लक्ष्मी पळून खेळती या. बारा बाजार मांडून एक बाजार भरल, बारा बाजार फिरून एक बसवा मिळल. एक औत चौघात येईल. कोळंब्याच्या बाळाला विचार पडलाय, बसव्याचे शिंगाट सोन्याचे होईल. बसवराजा पालखीतून मिरवल. जग दुनियेत तीन राजे आहेत. पहिला मेघराजा, दुसरा बसवराजा आणि तिसरा कुणबी राजा. कुणब्याच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय. राजकारणात तुम्ही देवाला विसरून जाशीला. मेघराजात पाप धुवून जाईल. शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्म घेतील. भगवा झेंडा राज्य करल. बसला धोंडा थराला बसल. वस्त्रोद्योग मोठ्या अडचणीत येईल. सुताचा दलाल दिवस काढत राहील. नवखंड पृथ्वी दहावी काशी बरोबर हाय. दहाव्या काशीत माझं दप्तर हाय. जगाचं भविष्य चालले हाय. काळ्या खडकाच्या लाया उडतील. डोंगर पर्वत वाफन जातील. डोंगराच्या बोंगर होईल. खडकाच्या माळाला धडका खाशीला. कोल्हापूरच्या गादीवर इंगोळ पडतील. कोल्हापूरच्या गादीला संकट येईल.
रात्री बाराच्या वेळेला नेत्रातून पाणी पडत हाय. परमेश्वर निवाडा करल. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. भाकरीवरची भाजी सांभाळून खा. तुम्ही इथं एकीनं राहा. मी थोरला तू थोरला म्हणू नका. लहानाचा मोठा मोठ्याचा लहान होईल. बाळूमामा शेषनागाचा अवतार आहेत. आदमापूर गावात मी निशाण रोवलंय, माझं ठाण मांडलंय. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी पुण्य राहील. आदमापूर गावाचा महिमा जगात वाढल. आदमापूरचे श्री क्षेत्र प्रति पंढरपूर होईल. एकीनं वागा. राजकारण आणशीला करशीला तर माझ्याशी गाठ हाय. पिवळ्या भस्माचा महिमा अगाध राहील. भगवा झेंडा राज्य करल. कोल्हापूरचे राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय, धर्माची गादी हाय. तिला रामराम करा. आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील. ही मुंबई हायकोर्ट हाय. निवाडा करायला लागलोय. विषाचा पेला हाय, खैराचा इंगोळ हाय, लई वाईट हाय, बोराटीचा काठा हाय. तुमचं दुःख पायाशी घेईन. माझ्या झोळीतलं दोन शिंपी तुम्हाला देईन. करशीला सेवा तर खाशीला मेवा. कांबळ्याचा शेवट घालीन, पोटाशी धरीन, जतन करीन, पांढरीची राखीन करीन, छाया धरीन, गावातली इडापिडा दूर करीन, बारा बलुतेदारांना सुखी ठेवीन, गावात रिद्धी सिद्धी नांदल करीन, पंढरीची राखण करीन. ही आशा श्री संत बाळूमामाची भाकणूक हाय. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय बाळूमामा.